डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी शहरातील बाजार समितीमध्ये अत्याधुनिक सुविधांनी युक्त शेतकरी भवन आणि उपहारगृहाचं उद्घाटन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज 27 जुलैला सकाळी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट केरू पानसरे होते, तर व्यासपीठावर पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार लहू कानडे, राजेंद्र नागवडे, केरूभाऊ पानसरे, सुरेश बाफणा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे, राहुरी तालुका अध्यक्ष दिलीप जठार, अशोक सावंत, कपिल पवार, अजित कदम, हर्ष तनपुरे, संजय कोळगे, घनश्याम शेलार, दत्तात्रय पानसरे, अक्षय शिंदे, आबासाहेब शिंदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सत्कार केला आणि त्यानंतर बाजार समितीचा आढावा थोडक्यात सांगितला. शेतकरी भवन आणि उपहारगृहासाठी अरुण तनपुरे यांनी खूप मेहनत घेतली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा चांगला वापर करून आपल्या शेती उत्पन्नात वाढ कशी करता येईल याचा देखील शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.
राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जे आपण शेतकरी भवन आणि उपहारगृह बांधलेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यकर्त्यांचा तालुका मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या सोयीसुविधा आपण या ठिकाणी केलेल्या आहेत त्याचा जर आपण आढावा घेतला तर सध्या आपल्याकडं 19 कोटीच्या ठेवी त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर एकंदर जे 10-15 वर्षामध्ये आपण काम केलं ते जवळजवळ 13 कोटी 62-82 लाख इतक्या रुपयांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मार्केटमध्ये येत असता राहुरी आणि वांबोरी मार्केट यार्डमध्ये ज्या काय सुविधा आपण केलेल्या आहेत त्या सर्व आपल्या उत्पन्नामधून केलेल्या आणि आत्तापर्यंत जेवढं काम झालेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारचा एक नवा पैसासुद्धा कर्ज आपण त्या ठिकाणी न घेतलेलं नाही आहे. त्याचबरोबर सुतगिरणीच्या जागा 13.5 एकर आपण त्या ठिकाणी लिलावात घेतली. त्या ठिकाणी जिनिंगचं काम लवकरच सुरू त्या ठिकाणी होत आहे आणि दादांना विनंती आहे की अजून 6 महिन्यामध्ये आम्ही ती सुतगिरणी त्या ठिकाणी चालू करू. आपणही त्या ठिकाणी या उद्घाटनासाठी यावं. आज त्या ठिकाणी राहुरी तालुक्याला जी गरज होती तो गुरांचा बाजार आपण त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. चांगल्या प्रकारे प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर 5.5 कोटीची मोठी शेड आपण त्या ठिकाणी करतोय की ज्या योगे आपल्या तालुक्यामध्ये जे फळं पिकवणारे शेतकरी आहे त्यांना आपला माल विकायला जायला असं राहत्याला जायला लागायचं किंवा सोलापूरला जायला लागायचं किंवा मग शिवार माप त्या ठिकाणी करायला लागायचं, ती त्या ठिकाणी बंद होईल आणि त्या ठिकाणी होलसेल मार्केट त्या ठिकाणी सुरू होईल अशी प्रकारची सुविधा आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर भविष्यामध्ये अजून 3-4 महिन्यानंतर जसा नाशिक भागामध्ये कांदा, लूज कांदा आपण त्या ठिकाणी लिलाव करतो ट्रॉलीमध्ये आणलेला, तो त्या ठिकाणी लिलाव त्या ठिकाणी केला तर ही सुविधा शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे.
तालुका इथला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक नगरीत आज हा कार्यकर्त्यांचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा आमच्या अरुणराव तनपुरे साहेबांनी आयोजित केलेला आहे. इथं माझा शेतकरी आहे, इथं माझा कष्टकरी आहे, इथं माझे तरुण सहकारी पण आलेले आहेत आणि समस्त नागरिक देखील मोठ्या संख्येने आहेत. काही माझे व्यापारी बंधू पण आहेत, काही छोटे मोठे व्यावसायिक पण आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करत असताना मी थोड्याच वेळापूर्वी या राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकरी भवनाचं उद्घाटन केलं. त्याकरता अरुणरावांनी फार मेहनत घेतलेली आहे. मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरणारा कार्यकर्ता आहे आणि मी जातो त्यावेळेस माझी थोडंसं चौकस त्या बुद्धी आहे आणि चौकस मी प्रश्न विचारत असतो. आणि मला ग्रामीण भागामध्ये मी लहानाचा मोठा झालेला असल्यामुळं पोल्ट्री असेल, डेअरी असेल, हॉर्टिकल्चर असेल, फ्लोरिकल्चर असेल, आता AIची शेती असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी पण स्वतः अनुभवलेल्या आहेत. आज पण मी अनुभवतो. मी पण कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून माझ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या तंत्रज्ञानाचा कसा आपल्याला चांगल्या पद्धतीनं वापर करून आपलं ऊसाचं टनेज 100 टनाच्या पुढे नेता येईल, आपलं त्या ठिकाणी रिकव्हरी कशी वाढवता येईल, अशा पद्धतीनं आम्ही लोकांनाही समजून सांगतो, प्रात्यक्षिकही दाखवतो. कधी तुम्ही पेपरला वाचत असाल, टीव्हीला बघत असाल, त्याच्या संदर्भामध्ये रेडिओमध्ये ऐकत असाल, हे केलं पाहिजे. जिथं जे चांगलं आहे ते आपण आत्मसात केलं पाहिजे. जिथं जे चुकलंय ते कोणत्या कारणाकरता चुकलंय त्याच्या खोलात जाऊन ती चूक पुढच्या पिढीकडनं होता कामा नये, ती पुढच्या संचालक बोर्डाकडनं होता कामा नये, याबद्दलचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अडचणीच्या काळामध्ये राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे.
यावेळी आलेल्या मान्यवरांचे, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे आभार हर्ष तनपुरे यांनी मानले.
सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
5.5 कोटीची मोठी शेड आपण त्या ठिकाणी करतोय.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.